तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आताच नेमका झालेला या ठिकाणी समाज कल्याण भरती GK question जे आलेले होते विद्यार्थ्यांनो, तो सर्व आपण कव्हर करणार आहोत, मराठी व्याकरणचेही कव्हर करणार आहोत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो, आपण जे 470 पेजेसची आपण PDF बनवलेली होती, येणाऱ्या सर्व प्रश्नापैकी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 5 प्रश्न जे आहे या PDF मधीलच आलेले आहेत. ही खूपच आनंदाची न्यूज आहे आपल्या सर्वांसाठी. आणि सुपर क्लासमध्ये आपण सर्व काही जाणून घेणार आहोत आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला स्किप नाही करायचा आहे. तुमचा येणाऱ्या काळामध्ये पेपर होणार आहे आणि त्या कारणास्तव तुम्हाला पॅटर्न कळून जाईल, या कारणास्तव सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच 470 पेजेसची PDF जर हवी असेल कोणालाही 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. यामधील क्वेश्चन्स येत आहेत, जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिल्या प्रश्नामध्ये सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर, तर अमरकंटक, जरगा, धूपगड किंवा या ठिकाणी दिलवारा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. धूपगड जे हे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर या ठिकाणी सातपुडा पर्वतातील सर्वोच्च उंच असलेले आपल्या सर्वांना शिखर लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. तर वामन या शब्दाशी समानार्थी असलेला शब्द खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. सॉरी, वामन म्हटलं तर माफ करा, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर ओकरी, वांती, उलटी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांवरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4, उलटी तसेच वांती तसेच ओकरी हे सर्व जे आहे वमन या शब्दाचे एक समानार्थी शब्द असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न तिसरा की वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. शब्दाचं नाव वेदवती हा आहे. तर कटोत्री, तुलसी, बागड किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. तुलसी हा वेदवती या शब्दाचा एक समानार्थी शब्द असलेला आहे. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो तुमच्या म्हणजेच जीवनातील यशासाठी, सक्सेससाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% सूट दिली जात आहे सध्या. म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1,999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2,499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो चौथ्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, भारतीय राज्यघटनेतील भाग 2 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कितवा भाग 2 हा कशाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो, पाहून घ्या की मूलभूत अधिकार, नागरिकत्व, या ठिकाणी मार्गदर्शक तत्व किंवा वरील नाही. तर भाग 2 विचारलेला आहे, तर नागरिकत्वाशी संबंधित असलेले आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात येते. अनुच्छेद या ठिकाणी 5 ते 11 यामध्ये जे आहे नागरिकत्व दिलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आणि त्याच्यानंतर पाहूया विद्यार्थ्यांनो की भाग या ठिकाणी मूलभूत अधिकार जो आहे कोणत्या भागात आहे, तर भाग 3 मध्ये देण्यात आलेले आहेत. आता मार्गदर्शक तत्व कोणत्याच्या दिलेले आहेत, तर आपण जर कव्हर केलं विद्यार्थ्यांनो तर भाग 4 मध्ये मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न. आणि मूलभूत अधिकार जे आहे कलम किती आहे, तर पाहिलं मूलभूत अधिकाराचे 12 ते 35 या अंतर्गत देण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी मार्गदर्शक तत्व जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी मार्गदर्शक तत्व जे आहे किती 36 ते 51 या अंतर्गत असलेली लक्षात येतात. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न पाचवा की गजत लक्ष्मी म्हणजे खालीलपैकी काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय गजत लक्ष्मी म्हणजे, तर हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी किंवा या ठिकाणी हरणासह असलेली लक्ष्मी देवी, वरील दोन्ही किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. गजत लक्ष्मी म्हणजे हत्तींसह असलेली एक लक्ष्मी देवी हे या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न सहावा की 1905च्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. 1905 मध्ये विद्यार्थ्यांनो बंगालची फाळणी झालेली आहे. हा क्वेश्चन आपल्या PDF मध्ये मौजूद आहे. Lord Wellesley, Lord Lytton, Lord Curzon किंवा लॉर्ड मेयो. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, लॉर्ड कर्जन यांच्यामुळे जे आहे 1905 मध्ये विद्यार्थ्यांनो बंगालची फाळणी जी आहे झालेली आपल्या सर्वांना घडून लक्षात येते. आता बंगालची फाळणी लॉर्ड कर्जनने कशासाठी केलेली होती तर या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसमधील हिंदू आणि या ठिकाणी मुस्लिम यांच्यामध्ये फूट पडण्यासाठी जे आहे केलेली होती हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा की छोटा गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय? छोटा गंधर्व हे टोपण नाव. तर या ठिकाणी शांता शेळके, सौदागर नागनाथ गोरे, इरावती कर्वे किंवा भालचंद्र नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे किती? 2. सौदागर नागनाथ गोरे हे जे आहे छोटा गंधर्व हे एक यांचे टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. यांचा जो जन्म आहे कोणत्या वर्षी झालेला आहे? 1918 मध्ये झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात झालेला होता? तर जिल्हा आहे सातारा. सातारातील कोणते गाव होते? तर या ठिकाणी होते विद्यार्थ्यांचे ते गाव कोरेगाव या ठिकाणी झालेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि टोपण नावावर बरेच क्वेश्चन्स आलेले होते आजच्या एक्झाममध्ये, हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आठवा कव्हर करूया की राज्यघटनेतील कोणत्या कलमा अंतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो ते विचारलेलं आहे. केंद्र सरकार नाही, राज्य सरकारविषयी विचारलेलं आहे की अर्थसंकल्प. तर कलम 300, कलम 200, 202 किंवा 155. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांच्या ठिकाणी 3 योग्य आहे. कलम 202 अंतर्गत जे आहे या ठिकाणी काय या ठिकाणी राज्य सरकार जे आहे अर्थसंकल्प सादर करत असतो. आता जर आपण पाहिलं की केंद्र सरकार कोणत्या कलमांतर्गत सादर करतो तर कलम आहे 112. 112 नुसार जे आहे केंद्र सरकार सादर करत असते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा की आपल्यासमोर असा आहे, कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला कृष्णा नदीविषयी. आणि विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की कृष्णा नदीविषयी विधान ओळखण्यासाठी क्वेश्चन्स आला होता, पण हेच विधान होते की नाही विद्यार्थ्यांना हे लक्षात नसल्या कारणास्तव आपण एक विधान घेतलेले आहेत, पण क्वेश्चन्स असा होता वरचा. ठीक आहे, पर्याय अलग अलग असू शकतात, पण या ठिकाणी पाहून घ्या. कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे का? त्याच्यानंतर कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी 282 किलोमीटर आहे का? त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर आहे का? तर या ठिकाणी सर्व जर आपण पाहिलं तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहणार आहे, म्हणजेच वरीलपैकी सर्व बरोबर. काय की कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील या नदीची लांबी 282 किलोमीटर आहे, एकदम बरोबर आहे. त्याच्यानंतर कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? महाबळेश्वर आहे, बरोबर आहे. तर हे सर्व या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत पॉईंट. प्रश्न 10वा असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कधी सुरू झालेली आहे ते विचारलेलं आहे. माझी लाडकी बहीण ही योजना महत्त्वाची योजना आहे विद्यार्थ्यांनो. तर जुलै 2024 मध्ये, ऑगस्ट 2024 मध्ये, मे 2024 मध्ये किंवा या ठिकाणी जानेवारी 2024. तर जुलै 2024 मध्ये जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू झालेली आहे. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पुढचा जो की आहे 11व्या क्रमांकाचा. वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट प्रदीप मल्होत्रा, अजय वांगा, अजय मल्होत्रा किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो ठिकाणी 2, अजय बांगा यांनी जे आहे वर्ल्ड बँक ग्रुपचे जे आहे सध्याचे प्रेसिडेंट असलेले लक्षात येतात. प्रश्न 12वा कव्हर करूया की भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे ते विचारलेलं आहे. संपूर्ण जगामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की भारत कोणत्या क्रमांकावर येतो, कशामध्ये, प्रदूषणामध्ये. तर या ठिकाणी 5व्या, 8व्या, 4थ्या किंवा 3ऱ्या. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4. सध्या जो आहे तिसऱ्या क्रमांकावर जो आहे प्रदूषणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांनो आपला भारत देश येतो. 2021 मध्ये जर पाहिलं तर भारत देश हा 8व्या क्रमांकावर होता, पण सध्या आलेला आहे तिसऱ्या क्रमांकावर. हे खूपच दुःखद आपल्यासाठी एक न्यूज आहे. आणि जे दिल्ली आहे ते भारतातील सर्वात जास्त प्रदूषित असलेले शहर आपल्याला लक्षात येते. की गोल्या घुबड हे कोणत्या लेखकाचे एक टोपण नाव आहे ते पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये विश्वनाथ बापट, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णू गोखले किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे 2, म्हणजेच काय विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे जे आहे गोल्या घुबड हे एक टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा जो की आहे खवल्या मांजर कुठे राहतो ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. खवल्या मांजर कोणत्या ठिकाणी राहते, त्याला काय म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे खुराडे, बीळ, वारुळ किंवा वरील नाही. तर खवळ्या मांजर जो आहे विद्यार्थ्यांनो कशात राहतो? बिळामध्ये राहतो. खुराड्यामध्ये कोण राहते आपण कालच कव्हर केलेले आहे, कोंबडी खुराड्यामध्ये राहत असते. तसेच या ठिकाणी वारुळमध्ये कोण राहते विद्यार्थ्यांनो, तर वारुळमध्ये कोण राहत असतात तर मुंग्या, मुंग्यांचे वारुळ असते. हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तिसऱ्या क्रमांकाचा, की आपल्यासमोर आहे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव खालीलपैकी कोणते आहे? नरेंद्रनाथ, दत्त, सुरेंद्रनाथ दत्त, कीर्तिनाथ दत्त किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. आपल्यासमोर नरेंद्रनाथ दत्त असे जे आहे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. आता पाहूया की यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला आहे. 1863 मध्ये कोणत्या ठिकाणी झाला होता तर कोलकाता, कोलकाता या ठिकाणी जन्म झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता मृत्यू कुठे झालेला आहे विद्यार्थ्यांनो? मृत्यू झालेला आहे वर्ष होते 1902 या वर्षी जे आहे मृत्यू झालेला आहे. कोणत्या ठिकाणी तर एक ठिकाण आहे बेलूर या नावाचं, या ठिकाणी मृत्यू झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर कव्हर करू या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. वित्त आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे ते आपल्याला विचारलेलं. वित्त आयोगाची स्थापना ही कोणत्या वर्षी झालेली आहे? 22 नोव्हेंबर 1951, 23 नोव्हेंबर 1952, या ठिकाणी 24 नोव्हेंबर 1953 किंवा या ठिकाणी 25 नोव्हेंबर 1954. तर वित्त आयोगाची स्थापना ही झालेली आहे 22 नोव्हेंबर 1951 या वर्षी या दिवशी. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 5व्या क्रमांकाचा. घुबड जिथे राहते त्याला काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. घुबड ज्या ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात तर खुराडे, बीळ, ढोली किंवा वारुळ. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. ढोली असे जे आहे घुबड जिथे राहते त्या ठिकाणाला म्हटले जाते. खुराडे, बीळ आणि वारुळ या ठिकाणी कोण राहते ते आपण आधीच कव्हर केलेले आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 7वा की विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? विलिनीकरण म्हणजे काय? आपण बऱ्याच वेळेस ऐकलेले असते की ही कंपनी यामध्ये विलीन झालेली आहे किंवा हा पक्ष या पक्षामध्ये विलीन झालेला आहे. तर विलिनीकरण म्हणजे काय आपल्याला विचारलेलं आहे. विलिनीकरण म्हणजे एकत्रीकरण, अधिग्रहण, अतिक्रमण किंवा वरील नाही. तर विलिनीकरण म्हणजे काय की एकत्रीकरण येणे, दोन पक्ष, दोन कंपन्या किंवा दोन जे पार्टी आहे एकत्रीकरण ज्या एकत्र येतात त्याला विलिनीकरण असे संबोधले जात असते. प्रश्न 7व्या क्रमांकाचा कव्हर करूया. ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऐहिक या ऐहिक शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर सांसारिक, <clears throat> दुनियावी किंवा या ठिकाणी एहलौकिक. तर ऑप्शन क्रमांक 4 एहलौकिक तसेच विद्यार्थी दुनियावी तसेच या ठिकाणी सांसारिक हे सर्व ऐहिक या शब्दाचे एक समानार्थी असलेले शब्द आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर कव्हर करूया प्रश्न 8वा. सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. टोपण नावावर बरेच क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनो कालपासून विचारले जात आहेत की लेखकाचे टोपण नाव काय आहे ते, तर नक्कीच कव्हर करायचं आहे तुम्हा सर्वांनी. सानिया, सोनिया किंवा या ठिकाणी मधुमती किंवा वरील नाही. तर सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव म्हटले तर सानिया हे योग्य टोपण नाव आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले वृत्तपत्र कोणते होते? आता बरेच विद्यार्थ्यांनी पहिले वृत्तपत्र हा क्वेश्चन आलेला होता म्हणत आहेत, कोणी म्हणत आहे विद्यार्थ्यांनो पहिले त्यांचे पाक्षिक कोणते होते असा प्रश्न आला होता. तर या प्रकारचा एक डाऊट आहे, पण आपण घेतलेले आहे की पहिले वृत्तपत्र कोणते आहे ते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वृत्तपत्रावर आला होता प्रश्न हे मात्र नक्की. तर मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता किंवा प्रबुद्ध भारत. तर पहिले म्हटलं तर मूकनायक आहे. कोणत्या वर्षी सुरू झाले होते? 1920 या वर्षी सुरू झालेले आपल्या सर्वांना लक्षात येते. त्यानंतर विद्यार्थ्यांनो हे 3 वर्षे चालले आणि त्यानंतर हे वृत्तपत्र बंद पडले. त्याच्यानंतर बहिष्कृत भारत विद्यार्थ्यांनो सुरू करण्यात आले 1927 या वर्षी जे आहे हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलेले होते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो हेही 27, 28 आणि 29 म्हणजेच काय 3 वर्षे हेही वृत्तपत्र चालले. त्याच्यानंतर हेही बंद पडले. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो हे 1930ला जे आहे विद्यार्थ्यांनो हे वृत्तपत्र सुरू झालेले आहे आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो 1930ला सुरू झाले आणि 1956ला हे वृत्तपत्र बंद पडले आणि त्याच्यानंतर 1956ला हे विद्यार्थ्यांनो बहिष्कृत भारत वृत्तपत्र सुरू करण्यात आले 1956ला. तर हा सर्व डेटा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, कारण वृत्तपत्राविषयी प्रश्न या ठिकाणी हा जरी विचारला तर दुसरे हे प्रश्न आपल्याला येणाऱ्या शिफ्टमध्ये विचारू शकतात, येणाऱ्या दिवसामध्ये विचारू शकतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा की असा आहे विद्यार्थ्यांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत किती रुपये दर महिन्याला दिले जातात ते आपल्याला विचारलेलं आहे. महत्त्वाची योजना आहे आणि सोपा पण प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. दर महिने किती पैसे दिले जात असतात? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला विचारलेलं आहे की 1500 रुपये, 2000 रुपये, 3000 किंवा 1000. तर दर महिन्याला विद्यार्थ्यांनो 1500 रुपये दिले जात असतात. ज्याही बहिणीचे जे वय आहे विद्यार्थ्यांनो 21 वर्ष ते या ठिकाणी 66 ते 67 वर्ष ज्यांचे वय आहे या दोन्हीच्या मधामध्ये त्यांना महिन्याला 1500 रुपये दिले जातात माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत, हे लक्षात येते. प्रश्न 11वा करूया. पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पण या ठिकाणी सांगू इच्छितो की परीक्षेमध्ये विचारलं होतं की पुढीलपैकी कोणती एक पश्चिम वाहिनी नदी नाही असं विचारलेलं होतं, पण आपल्याला क्वेश्चन ऑप्शन्स माहिती नसल्या कारणास्तव आपण उलटा केलेला आहे. कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये साबरमती, नर्मदा, तापी किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 तापी नदी तसेच नर्मदा नदी तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी साबरमती नदी, ह्या सर्व जे नद्या आहेत पश्चिम वाहिनी नद्या असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. घेऊया प्रश्न 12व्या ठिकाणी काय आहे तो, विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विठोबा मंदिर कोठे स्थित आहे? तर या ठिकाणी परळी वैजनाथ, पंढरपूर, माहूर किंवा वरील नाही. तर विठोबा मंदिर विद्यार्थ्यांनो म्हटले तर पंढरपूर या ठिकाणी स्थित असलेले लक्षात येते. पंढरपूरला विद्यार्थ्यांनो भारताची काय म्हणतात? भारताची दक्षिण काशी असे संबोधले जाते पंढरपूरला. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्राचे काय म्हणतात? महाराष्ट्राचे या ठिकाणी कुलदैवत, महाराष्ट्राचे कुलदैवत असे या ठिकाणी संबोधले जात असते पंढरपूरला, हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. तर या ठिकाणी प्रश्न 13वा असा आहे, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे एक टोपण नाव आहे विचारलेलं आहे. टोपण नावावर 3 प्रश्न याच शिफ्टमध्ये झालेले आहेत विद्यार्थ्यांनो. जर आपण पाहिले तर टोपण नाव जरुरीच आपल्याला आहे की आपण कव्हर करून घ्यायचे आहे. टोपण नावावर प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न विचारले जात आहेत. तर या ठिकाणी विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णू शिरवाडकर, रामचंद्र जोशी किंवा वरील नाही. तर या ठिकाणी साखरे बाबा जे विचारलेलं आहे तर रामचंद्र जोशी यांचे जे आहे एक टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कुंज खालीलपैकी कशाचा असतो ते आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कुंज हा कशाचा असतो? वेलीचा असतो का, या ठिकाणी ढीग असतो का, या ठिकाणी कळप असतो का, तांडा असतो? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे एक, म्हणजेच काय, वेलीचा हा कुंज असतो हे लक्षात येते. आता या ठिकाणी ढेर नाही, हा या ठिकाणी ढीग आहे, ढीग, ठीक आहे, सॉरी ढीग, ढीग कशाचा असतो विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी विटांचा ढीग असतो हे लक्षात येते. कळप कशांचा असतो? तर कळप हा विद्यार्थ्यांनो हत्तींचा असतो हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा, की कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. आता कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? खुराडे म्हणतात का, घरटे म्हणतात का, जाळे म्हणतात का, या ठिकाणी वारूळ म्हणतात. तर या ठिकाणी कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात विद्यार्थ्यांनो? ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच घरटे असे म्हटले जात असते. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं की खुराडे कशाला म्हणतात तर सर्वांनाच माहीत असेल, कोंबडी यांना ठेवण्यासाठी खुराडे वापरले जात असते. जाळे कशाचे असते? तर या ठिकाणी ज्यांना आपण स्पायडर म्हणतो, स्पायडरचे जाळे असते, किंवा आपण म्हणू शकतो या ठिकाणी कोळी किंवा कातीन अशा प्रकारचे शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखू येतात. वारूळ कशाचे असते विद्यार्थ्यांनो? वारूळ हे असते मुंग्यांचे वारूळ असते. पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना मोगलांना किती किल्ले द्यावी लागली होती किंवा दिलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पुरंदरचा तह हा कोणत्या वर्षी झालेला होता? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1665 या वर्षी पुरंदरचा तह झालेला होता. कोणामध्ये झालेला होता? तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंह यांच्यामध्ये जे आहे पुरंदरचा तह झालेला होता हे लक्षात येते. आता या ठिकाणी पाहूया आपण की किती किल्ले द्यावी लागली होती किंवा दिलेली होती. तर 15 किल्ले, 23 किल्ले, 28 किंवा या ठिकाणी 20. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. पुरंदरच्या तहानुसार जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंह यांना जे आहे 23 किल्ले दिलेली होती हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न या ठिकाणी आहे 7व्या क्रमांकाचा की मागास वर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. मागास वर्ग आयोगाची स्थापना ही विचारलेली आहे. ऑप्शन्समध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी की 29 जानेवारी 1951, 29 जानेवारी 1954, 29 जानेवारी 1955 किंवा या ठिकाणी 29 जानेवारी 1953. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. 29 जानेवारी 1953 या दिवशी जे आहे कोणत्या तर मागास वर्ग आयोगाची स्थापना ही झालेली होती लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 8वा की कलम 19 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कलम 19 हे कशाशी संबंधित आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य याशी संबंधित राज्यघटनेतील कलम 19 असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा की कलम या ठिकाणी 21 आहे, 19 झाला आहे, माफ करा, या ठिकाणी कलम 21 विचारलेला आहे की कशाशी संबंधित आहे? व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, जीवनाचा अधिकार, वरील दोन्ही किंवा अभिव्यक्ती अधिकार. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. जीवनाचा अधिकार तसेच व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार या दोन्हीशीही संबंधित असलेले काय आहे कलम या ठिकाणी 21 असलेले लक्षात येते.